नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे OO academy ह्या यूट्यूब चॅनलला मी स्वागत करते. जिल्हा परिषद भरती या भरतीमध्ये रत्नागिरी या जिल्ह्यासाठी किती रिक्त पदे आहे याची आपण आता जाहिरात पाहूयात. तर चला पाहूयात की तुम्ही रत्नागिरी जिल्ह्यासाठी कधीपर्यंत अर्ज भरू शकतात. तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज नोंदणी करण्याचा दिनांक हा 5 ऑगस्ट 2023पासून 25 ऑगस्ट 2023 इतका आहे. तर तुम्ही परीक्षा फी ही सुद्धा 25 ऑगस्टपर्यंत भरू शकतात. त्यानंतर ही सर्व प्रोसेस ऑनलाईन होणार आहे, त्यामुळे तुम्ही ही सर्व ह्या दिलेल्या वेबसाईटवर जाऊन हा फॉर्म भरू शकत आहेत. त्यानंतर परीक्षा फी कोणत्या वर्गासाठी किती असेल हे पाहूयात. तर ओपनमध्ये येणाऱ्या उमेदवारांसाठी प्रत्येकी 1000 रुपये व जे इतर कॅटेगरीमधून येतील त्यांना 900 रुपये इतकी फी दिलेली आहे. तर माजी सैनिक व दिव्यांग माजी सैनिक यांच्यासाठी परीक्षा फी ही माफ करण्यात आलेली आहे. तसेच ही परीक्षा फीसुद्धा तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनेच भरायची आहे. तर चला आता आपण पाहूयात की रत्नागिरी या जिल्ह्यासाठी कोणत्या पदासाठी किती जागा रिक्त ठेवण्यात आलेल्या आहेत. तर आरोग्य पर्यवेक्षकसाठी 2 जागा, आरोग्यसेवक पुरुष 22, आरोग्यसेवक पुरुष हंगामी क्षेत्र फवारणी पुरुष कर्मचारी यांच्यामध्ये 52, आरोग्य परिचारिका यांच्यासाठी 227, तर औषध निर्माण अधिकारी 37, ग्रामसेवक 185, कनिष्ठ अभियंता स्थापत्य म्हणजे सिव्हिल इंजिनियर 31, कनिष्ठ आरेखक 2, कनिष्ठ लेखाधिकारी 2, कनिष्ठ सहाय्यक 68, कनिष्ठ सहाय्यक लिपिक 68 व कनिष्ठ अधिकारीसाठी 2, मुख्य सेविका व पर्यवेक्षिकासाठी 9, पशुधन पर्यवेक्षकसाठी 42, लघुसेवकसाठी 1, वरिष्ठ सहाय्यकसाठी 1, वरिष्ठ सहाय्यक लेखासाठी 5, विस्तार अधिकारी 3, विस्तार अधिकारी सांख्यिकी 4 व स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकसाठी 22 अशा एकूण 715 जागांसाठी रत्नागिरी जिल्हा परिषदाने त्यांच्या वॅकन्सी काढलेल्या आहेत.
आमच्या OO अकॅडमीने तुमच्यासाठी जिल्हा परिषद आरोग्य भरतीची तांत्रिक विषयासहित बॅच आणलेली आहेत. यात तुमचा आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, आरोग्य पर्यवेक्षक तसेच प्रयोगशाळा तंत्रज्ञ या सर्वांसाठी ही बॅच उपयोगी असेल. या बॅचमध्ये तुम्हाला मोफत नोट्स, ई बुक्स, डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लास तसेच सर्व विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर्स पाहण्याला मिळतील. ह्या बॅचची फीज फक्त 2000 रुपये इतकी असून तुम्ही दिलेल्या संपर्क नंबरवर कॉल करून ही बॅच जॉईन करू शकतात. तर आता पाहूया परीक्षेचे स्वरूप. तर मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान व बुद्धिमापन व गणित यासाठी प्रत्येकी 15 प्रश्न व तांत्रिक विषयासाठी 40 प्रश्न असे 100 प्रश्नांना 200 गुण म्हणजे एका प्रश्नाला 2 मार्क्स असतील व 120 मिनिटाचा हा पेपर होणार आहे. तर अशाच नवनवीन अपडेट्ससाठी चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.